सन्मान्य यामिनी जाधव ताई, इनका प्रस्ताव है ये।
थांब ना आता. हे आता काय चाललंय?
ऐकू द्या ना, तुमचं ऐकताय ना.
हो अध्यक्ष महोदय, बाबा थांब ना आता.
अरे होतं, ऐकू द्या ना.
हर भाषा के लिए वहां सिखाया जाएगा.
अरे उत्तर घेऊ द्या ना, उत्तर घेऊ द्या.
उर्दू से क्यों इतनी नफरत है आपको?
चला
उर्दू से क्यों इतनी नफरत है आपको अध्यक्ष महोदय?
मंत्री महोदय उत्तर द्या.
वो प्लीज सर पारित हुआ प्रस्ताव है.
अध्यक्ष महोदय, बारा उर्दू शाळा आहेत या परिसरामध्ये, बारा, आणि त्याच्या पटसंख्याची यादी अध्यक्ष महोदय कुठे दहा विद्यार्थी, वीस विद्यार्थी. आता काय तिथे ताजमहल म्हणून ठेवणार आहे का अध्यक्ष महोदय?
प्रश्न
ये मांगनी आपने करनी चाहिए थी, आपने करनी चाहिए थी जो एक एक हिंदू महिला कर रही है. आप अभी चुप बैठो, आप अभी चुप बैठो और मेरा जवाब सुनो.
ताई म्हणतात, ताई म्हणतात, त्या ताईंचं ऐका, सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचं ऐका आणि अशावर कारवाई केली पाहिजे अध्यक्ष महोदय. हे चुकीचं आणून समाजा धर्मामध्ये ते निर्माण करण्यावर कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
चला
ही पद्धत नाही या ठिकाणी अशा पद्धतीने वागणं.
चला देतो तुम्हाला, देतो ना.
अध्यक्ष महोदय, अग्रीपाड़ा में ये उर्दू लर्निंग सेंटर जो है वो मुंबई महानगर पालिका के मार्फत बनाया जा रहा है और मैं खुद स्थायी समिति में था जब अग्रीपाड़ा में उर्दू लर्निंग सेंटर का प्रस्ताव आया.
हा
सम्मान्य यामिनी जाधव ताई, इनका प्रस्ताव है ये और हम सबने समर्थन किया था. मिहिर कोटेचा जी ने जो कहा, मेरी पूरी बात होने दीजिए. मिहिर कोटेचा जी ने कहा कि मैंने सम्मान्य आदित्य ठाकरे जी को उर्दू में खत लिखा था, अभिनंदन का खत लिखा था. और मैं आपसे कहना चाहूंगा कि ये मंत्री बदलते हैं, मत कैसे बदल सकता है? आज मंत्री बदल गए तो मत बदल गया. उदय सामंत जी, आप जिम्मेदारी से उत्तर दीजिए.
प्रश्न पूछिए,
वर्क ऑर्डर इश्यूड है, काम चालू है, उर्दू लर्निंग सेंटर वहां पर बनना चाहिए.
तुम्हाला देतो ना.
मैं आपसे बोलता हूं कि उसमें आइए, बात कीजिए, मराठी और हर भाषा के लिए वहां सिखाया जाएगा.
अरे उत्तर घेऊ द्या ना, उत्तर घेऊ द्या.
उर्दू से क्यों इतनी नफरत है आपको?
चला
उर्दू से क्यों इतनी नफरत है आपको अध्यक्ष महोदय?
मंत्री महोदय उत्तर द्या.
वो प्लीज सर पारित हुआ प्रस्ताव है.
बोला राणे साहेब बोला.
महोदय द्या आमदाराला, मी नाही बोलत नाही अध्यक्ष महोदय, पण चुकीची माहिती जाते अध्यक्ष महोदय. ही इमारत बनत असताना साधं प्रशासकीय मान्यता पण घेतली नाही अध्यक्ष महोदय. या परिसरात हे बाबा थांब ना आता.
बसा बसून
हे आता काय चाललंय?
ऐकू द्या ना, तुमचं ऐकताय ना.
हो अध्यक्ष महोदय, बाबा थांब ना आता.
अरे होतं, ऐकू द्या ना, ऐकू द्या ना, काय म्हणतात ऐकू द्या.
हो अध्यक्ष महोदय, ए थांब तो.
हा प्रश्न विचारा,
अध्यक्ष महोदय, बारा उर्दू शाळा आहेत या परिसरामध्ये, बारा, आणि त्याच्या पटसंख्याची यादी अध्यक्ष महोदय कुठे दहा विद्यार्थी, वीस विद्यार्थी. आता काय तिथे ताजमहल म्हणून ठेवणार आहे का अध्यक्ष महोदय?
प्रश्न घ्या, आपण प्रश्न विचारा,
अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एवढाच आहे, जेव्हा इथे I T आयचा ऍप्लिकेशन म्हणजे इथे सुरुवात झाली, दहा हजार विद्यार्थी, अध्यक्ष महोदय याला गप्प बसवा आता, गप्प बसवा.
प्रश्न घ्या. नाही बैठो आप यार. चला प्रश्न विचारा, प्रश्न विचारा नितेशजी, प्रश्न विचारा, आपण प्रश्न विचारा, आपण प्रश्न विचारा, प्रश्न विचारा,
याच्या टायमाला बोललो काय आम्ही? मग याला गप्प बसवा ना, जिथे इथे वळवळ करतो उगाच. काय चाललंय अध्यक्ष महोदय? दहा हजार विद्यार्थीने ऍप्लिकेशन, मला पॉइंटच प्रश्न या मंत्री महोदयांना एवढंच विचारायचं आहे, हे तेवीस टक्के चोवीस टक्के जोडून हे पूर्ण उर्दू भवनचं काम तुम्ही थांबवा, रद्द करा.
प्रश्न विचारा आपण. अरे कमाल हो गई, प्रश्न विचारतोय ना.
इकडला इकडे I T आयची म्हणजे परवानगी आणि घोषणा ते करणार आहेत का? सगळं कारण का उर्दू भवनचं काम नियमबाह्य चालले अध्यक्ष महोदय, तिथे काही परवानगी नाही घेतले, फक्त ह्या लोकांना खुश करण्यासाठी हे कार्यक्रम तेव्हा सुरू होते.
मंत्री सांगतील.
अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना पॉइंटेड प्रश्न विचारतोय, संबंधित मंत्री पण इथे I T I ची घोषणा आत्ताच्या आत्ता करून टाका अध्यक्ष महोदय, इथे करणार का? हा पॉइंटेड उत्तर ह्यांनी द्यावा.
चला एक मिनिट. यामिनी जाधव, यामिनी जाधवचं काय म्हणणं आहे?
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, सन्माननीय सन्माननीय सदस्य सन्माननीय सन्माननीय सदस्य मिहीरबाईंनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला, मला सगळ्याच सदस्यांना एक विनंती करायची आहे की उर्दू भवन किती टक्के झालंय, कुणी मंजूर केलं, काय केलं, हे सगळं आपल्याला पडताळून बघता येईल.
स्थानिक आमदार.
ते नियमबाह्य असेल तर त्याच्यावर कारवाई देखील करता येईल. परंतु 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 आता आपण बोलल्यानंतर मी ऐकून घेतलंय. माझी फक्त अध्यक्ष महोदय आपल्याला एक विनंती आहे की याच्यामध्ये स्थानिक आमदारांचं मत देखील हे अतिशय महत्वाचं आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की स्थानिक आमदारांना देखील बोलायला द्यावं.
चला चला यामिनी जाधव, शेवटचा प्रश्न.
अरे रईस भाई, अभी बात तो करने दो, आपने मेरा नाम लिया है.
यामिनी जाधव, शेवटचा प्रश्न आपण विचारा.
साहेब साहेब अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझ्या नावाचा उल्लेख सभागृहात झालेला आहे आणि हा प्रश्न माझ्या विधानसभेतला आहे, तर मला बोलण्याची संधी आपण देताय, धन्यवाद.
शांत बसा ना. देता ना, देता ना, देता ना. हा,
अध्यक्ष महोदय, पहिली गोष्ट, उर्दू ही कुठलीही मुस्लिम भाषा नाही, उर्दू ही एक भाषा आहे. आणि दुसरी गोष्ट, माझ्या विधानसभेचा, एक मिनिट एक मिनिट, ये मांगनी आपने करनी चाहिए थी, आपने करनी चाहिए थी जो एक एक हिंदू महिला कर रही है. आप अभी चुप बैठो, आप अभी चुप बैठो और मेरा जवाब सुनो, आप चुप बैठो और जवाब सुनो, क्योंकि आप वहां पे नगर सेवक हो, लेकिन आपने कभी मांग नहीं की है. माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मुस्लिम बांधव आहेत आणि मुस्लिम बांधवांच्या मागणीनुसार एक ऐतिहासिक महत्व आहे.
तुमचा प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
अतिशय नामांकित शेर तिथे राहतात, जे जे शायर असतात ते तिथे राहतात. अध्यक्ष महोदय, अकरा वर्ष, एक मिनिट मला बोलू द्या, वर्षाताई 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 मला बोलू द्या.
उद्या उद्या कंप्लीट कंप्लीट उद्या, कंप्लीट उद्या.
अकरा वर्ष I T I ला ही जागा महानगरपालिकेने दिली असताना सुद्धा तिथे साधं फेन्सिंग सुद्धा केलं गेलं नव्हतं, तिथे अनधिकृत बांधकामं वाढलेली होती अध्यक्ष महोदय.
एक मिनिट, एक मिनिट.
आणि असं असताना असं असताना मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छिते की माझ्याच विभागामध्ये घास गल्लीमध्ये दुसरं I T आयचं सेंटर आहे जिथे विद्यार्थी नाही आहेत आणि ते बंद पडायला आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आपण त्याची माहिती घेऊ शकता. आणि लोकांची मागणी पूर्ण करणं हे लोकप्रतिनिधीचं काम असतं. कुठलीही गोष्ट कुठलीही गोष्ट अनधिकृतरित्या केलेली नाही. मिटिंगा घेतलेल्या गेल्या आहेत आणि त्या मिटिंगांचे मिनिट्स मी आपल्याला सादर करू शकते. सगळं सगळं बेकायदा झालेलं आहे. आणि उर्दू शाळेचं असेल तर आपण तपासू शकता, या उर्दू शाळा सुद्धा बंद पडायला लागलेल्या आहेत या अशा मानसिकतेमुळे.
विरोधी पक्षनेते कशावरती कशावरती कोणत्या लक्ष नाही बोलणार आहे?
अध्यक्ष महोदय, कुठलाही कुठलाही तिथे उर्दू भवन होत नाहीये, उर्दू लर्निंग सेंटर आहे. आणि उर्दू लर्निंग सेंटरला मला वाटतं या भाषेला या भारतात कोणीही विरोध करू नये असं मला वाटतं. जे केलंय ते अधिकृतरित्या केलेलं आहे, त्याचे पेपर मी आपल्याला सादर करू शकते.
चला अध्यक्ष महोदय
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, या सार्वभौम सभागृहामध्ये एक मिनिट एक मिनिट अ, एक मिनिट रुको ना.
घेतलं झालं, थांबा थांबा
या सार्वभौम सभागृहामध्ये हे सभागृह कुणाच्या धर्माला जातीसाठी चर्चा करायसाठी नाही. या महाराष्ट्रातील चौदा कोटी अठरा कोटी लोकांच्या विकासासाठी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. आणि नेहमी या सभागृहाचा वापर अध्यक्ष महोदय, आजची एक नंबरची लक्षवेधी आहे, नंतर बोलू आम्ही. हे काय धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये हे याला मंजुरी कोणी दिली? महानगरपालिकेने. पैसा कुणाचा? महानगरपालिकेचा. मराठी आणि उर्दू दोनही भाषा त्या ठिकाणी त्याचं ते सेंटर आहे दोनही. आणि ह्या काय विष पेरण्यात आलंय? कशाला विष पेरतोय आम्ही समाजामध्ये आणि धर्मामध्ये? अहो, हा सगळ्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आग लावायची आहे का? हे सगळा विषय करून ताई म्हणतात, ताई म्हणतात, त्या ताईंचा ऐका, सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचा ऐका आणि अशावर कारवाई केली पाहिजे अध्यक्ष महोदय. हे चुकीचं आणून समाजा धर्मामध्ये ते निर्माण करण्यावर कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
चला
ही पद्धत नाही या ठिकाणी अशा पद्धतीने वागणं.
चला लक्षवेधी क्रमांक अकरा.